नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पाहूयात पुढील भाग. थोड्या वेळापूर्वी सनीला घरून फोन येतो. बोल आई. अरे सनी, पूजाला जेवायला घरी बोलवायचं आहे, आहे का तिथे? आई, कशाला, काय गरज? सनी, काय कशाला, ती ह्या घरची सून आहे आणि तिला घर पण बघता येईल. आई, नंतर बघेल ना. सनी, मी सांगते तेवढं कर, मी थोड्या वेळाने फोन करते तिला, बोलवून घे, मी बोलवते आहे तिला. आई, तिला फोन करायचा ना मग, मला कशाला? चिडून, सनी, माझ्याकडे नंबर असता तर केला असता, सांगते तेवढं कर. आई, बरं म्हणून फोन ठेवतो. पूजा येते. May I come in sir? Sunny रागाने बघतो, नंतर खाली बघून हळूच पुटपुटतो, आयुष्यात येताना विचारत नाही आणि कॅबिनमध्ये येताना विचारते, इडियट. पूजा आत येते, समोर उभी राहते. सर, तुम्ही बोलवलं? हो. थोडा वेळ शांत बसतो तो आणि नंतर, आता थोड्या वेळात आईचा फोन येईल, मी तु ती तुला घरी जेवायला बोलवेल तर नाही म्हणायचं, काही पण कारण सांगायचं, पण यायचं नाही. सनी, ओके. एवढंच बोलते. त्याला वाटतं ती पुढे काहीतरी बोलेल, नाहीतर दरवेळेसारखं भांडेल म्हणून वर तिच्याकडे बघतो. ती केबिन बघत असते इकडे तिकडे, त्या दिवशी बघता आलं नाही आणि आता थांबावं लागतंय म्हणून बघत असते. काय मूर्ख मुलगी आहे सनी, पण तीच लक्ष तिचं काही लक्ष नसतं. ती केबिन बघण्यात व्यस्त असते. त्यातच साडी घातलेली असते, कपाळावर चंद्रकोर आणि मेकअप म्हणजे फक्त फिकट लिपस्टिक आणि डोळ्यात काजळ आणि सगळे केस सोडलेले असतात. सनी बघत असतो. तेवढ्यात फोन वाजतो. हे धर, आईचा फोन. सनी. ती पुढे होऊन फोन घेते आणि बोलायला लागते. हॅलो आई, कशा आहात? पूजा, मी बरी आहे, तू कशी आहे? थांब, आईसोबत बोल. आई, बरं. पूजा म्हणून मुद्दाम फोन स्पीकरवर टाकते, तो पण ऐकेल म्हणून. पूजा, संध्याकाळी डिनरला सनीसोबत घरी ये. आजी, ते माझा क्लास आहे, सोडता नाही येणार. पूजा, मग क्लास संपला की ये. किती वाजता सुटतो क्लास? आजी, आठ वाजता सुटतो, पण हॉस्टेलवर जायला लेट होईल. पूजा थोडं टाळत बोलते वाटतं म्हणून. सनी तुला आठ वाजता क्लासनंतर तुला घ्यायला येईल आणि आता नाही म्हणायचं नाही, आता टाळू शकत नाही म्हणून. ओके म्हणते. आता सनी रागाने तिच्याकडे बघत असतो. ती हळूच, मी बोलले ना त्यांना पुढे काहीतरी बोलायचं म्हणून, तुम्ही नका घ्यायला येऊ, म्हणजे मी सांगेन तुम्ही कामात होता म्हणून. म्हणजे आजी मला बोलणार तू इडियट आहेस ते नाही, गपचूप तयार राहा आता. सनी, खरंच माझा क्लास आहे. पूजा, मला नाही काही सांगायचं ते. सनी. तेवढ्यात जॉन येतो. Hello ma'am. पूजाकडे बघून हॅलो. हसून म्हणते, बॉस आपल्याला मीटिंगला निघायचं आहे, उशीर होतोय. ओके चल म्हणून निघणार, दरवाजा उघडतो तर लगेच त्याच्या आधी पूजा बाहेर जाते. सनी चिडून, जॉन ही एवढी कशी मूर्ख? जॉन काहीच बोलत नाही, तिच्याकडे ॲक्सेस नसतो, तिला वाटतं तो सोडून जाईल म्हणून त्याच्या आधीच निघून जाते. जॉन सनी मीटिंगसाठी कॉन्फरन्स रूमला जातात. पूजा ऐश्वर्याला बोलायला जायचं असतं पण सनी परत ओरडेल म्हणून तिच्या कामाला निघून जाते. वेटिंग रूममध्ये क्लायंट आणि पार्टनर बाकीचे येऊन बसलेले असतात. थोड्या वेळात मीटिंग चालू होणार असते. आजची इम्पॉर्टंट मीटिंग असते. स्वतः जॉन कॉन्फरन्स रूम रेडी करून घेत असतो. स्वप्नील, सानिका, पूजा आणि सोनाली रूम रेडी करत असतात. सगळे जवळजवळ काम संपत असतात. आता फक्त स्वप्नील आणि पूजा असतात. बाहेरून सगळे क्लायंट आणि प्रोजेक्ट पार्टनर आत येतात आणि बसतात. सनी पण येऊन बसतो. त्यात मिस्टर राकेश पटेल पण असतो. ती प्रोजेक्टर चेक करत असते. बसल्यावर राकेशचं लक्ष लगेच जाते. तो आता टक लावून पूजाकडे बघत असतो.
सनी आणि राकेश प्रोजेक्ट पार्टनर असतात. सनी राकेशसोबत डिस्कशन करत असतो पण त्याचं लक्ष पूजाकडे असतं. पापणी न लवता तो बघत असतो. पूजाचं काम होतं आणि ती जायला निघते तेवढ्यात मिस पूजा? राकेश. कोणी हाक मारली म्हणून मागे वळून बघते तर राकेश हात दाखवतो. मी हाक मारली. सनी गोंधळून त्याच्याकडे बघत असतो की याला हिचं नाव कसं माहिती? ती येते. माझा लॅपटॉप चालू होत नाही. राकेश त्याने चालूच केलेला नसतो पण मुद्दाम बोलायचं म्हणून. शेजारी सनी असतो. परत काहीतरी बोलेल म्हणून ती काहीच न बोलता चालू करत असते. आता ती सनी आणि राकेशच्या मध्ये उभं राहून थोडं वाकून लॅपटॉपकडे बघत असते. सनी राकेशकडे बघत असतो आणि राकेश पूजाकडे. सर चालू झालं. पूजा, ओ चालू झाला? बरं झालं. पण माझं प्रेझेंटेशन पण ओपन होत नाही बघा ना. राकेश मुद्दाम थांबवत म्हणतो तसं ती फाईल चेक करते करत असते. आता राकेश तिला मधून पण बघत असतो, मागून पण बघत असतो. सनीला जरा रागच येतो. या इडियट काही येत नाही. स्वप्नील तू कर म्हणतो आणि तिला तिकडून निघून जायला सांगतो. तेवढ्यात पूजा फाईल ओपन करते. प्रेझेंटेशन ओपन करून राकेश समोर लॅपटॉप करते आणि सनीकडे रागाने बघून निघून जाते. तू मुद्दाम केलंस ना सनी? राकेशला. येस. पण आता दोन मिनिट थांब, मी आलोच. राकेश उठून जातो. दरवाजात असतो. तेवढ्यात सनी, कुठे चाललास? प्रेझेंटेशन चालू करायचं आहे. सनी. राकेश हसतो आणि निघून जातो. सनीला त्याचा स्वभाव माहिती असतो म्हणून तो पण सगळ्यांना एक्सक्यूज मी म्हणून त्याच्यामागे बाहेर जातो. तर पूजा कॉरिडॉरमध्ये सोनालीसोबत असते. राकेश जाऊन तिच्यासमोरच उभा राहतो. हाय रुपाली. पूजा. राकेश ती अनोळखी नजरेने बघत असते म्हणून राकेश पुढे बोलतो, मला ओळखलं नाही? नाही. पूजा, मी राहुलचा बॉस. तुमच्या एंगेजमेंटला आलो होतो पण तुमची झाली नाही ना? राकेश. ती नाराज होते आणि खाली मान घालते. पण राकेश तिला वरून खालीपर्यंत न्याहाळत असतो आणि हे सगळे सनी बघत असतो. सर मला काम आहे म्हणून पूजा लगेच निघून जाते. ओके बाय राकेश म्हणत असतो पण तोपर्यंत ती निघून जाते. राकेश हसतच परत सनीकडे येतो. काय चाललंय? एम्प्लॉई आहे का ती माझी. चिडत सनी, तुला नाही का माहीत? राकेश डोळे मिचकावून, तो असा टाइमपास करतो माहिती असतं. नाव कसं माहिती? सनी राकेशला. लंबी स्टोरी आहे नंतर सांगतो म्हणून राकेश सनीला कॉन्फरन्स रूमला घेऊन जातो. तो पण जाऊ दे म्हणून जाऊन मीटिंग अटेंड करतो. इकडे पूजा सोनाली आणि ऐश्वर्यासोबत कॅन्टीनमध्ये. काय झालं कॅबिनमध्ये? ऐश्वर्या चिडवत. आणि हो तो माणूस काय म्हणत होता? सोनाली. पूजा केबिनमध्ये काय झालं आणि कॉरिडॉरमध्ये काय झालं दोन्ही सांगते. मग जाणार ना जेवायला? ऐश्वर्या, ते नको बोलले मी का जाणार आणि माझा क्लास पण आहे हॉस्टेलला जायला उशीर पण होईल. पूजा, मग काय झालं क्लासनंतर जा, जेवण कर आणि लगेच हॉस्टेलला जा. ऐश्वर्या, पण ते नको येऊ बोलले मला आधी आजी बोलले म्हणून ये बोलले परत. पूजा, मग काय झालं जा तू, सरांना जास्त मनावर नको घेऊ, सासरचे आहेत मग ते चिडतील. ऐश्वर्या, तू गेली नाही तर ते तुझ्या घरी पण सांगतील आणि तू नको लक्ष देऊ सरांकडे, जा तू. सोनाली, अगं पण ते आधीच ओरडतात. जाऊ दे माझा क्लास आहे बघू ते आले तर जाईन आणि त्यात हॉस्टेलला लेट झालं तर घेणार नाही. पूजा, ते सोडतील की तू का टेन्शन घेतेस आणि आज साडी पण घातलीयेस तर जाऊन ये परत काय युनिफॉर्मवर जाणार का? ऐश्वर्या, बरं बघू झालं असेल तर कामाचं पण बघू.
पूजा. तिघे आपल्या कामाला जातात. संध्याकाळी ऑफिस सुटायच्या वेळी चल सोने. पूजा, तू कुठे चाललीस? सोनाली, मला क्लासला जायचं आहे आज पहिला दिवस सोड मला. पूजा आणि जेवायला. सोनाली, मी सरांना सांगितलंय माझा क्लास आहे. जर त्यांना आठवलं आणि आले तर ठीक, नसेल तर त्यांचं नाव सांगणार आजींना. पूजा, बरं बाई, सर चिडतील उगाच. सोनाली, बरं जाऊदे चल आधी सोड नंतर बघू. पूजा क्लासला जाते. आज पहिला दिवस, सगळेच नवीन असतात या बॅचला. खूप कमी जण असतात. आज दोन्ही तास लेक्चर असतं आणि उद्यापासून एक तास लेक्चर आणि एक तास प्रॅक्टिकल होणार होते. सनीला कामामुळे उशीर होतो. सात वाजता चला निघायला हवं. तेव्हा आठवतं जॉनकडे बघून तिला बोलावं. सनी, कोण? जॉन? ती इडियट सनी मॅथ्स कधीच गेलाय जॉन आता. तो चिडतो आणि घरी फोन लावतो. बघ आई, ती गेली निघून. तिला यायचं नाही तर कशाला बोलावलं? सनी, सनी उगाच आगाऊपणा करू नको. तिने सांगितलं होतं सकाळी क्लास करून येणार. जा, क्लास झाला की घेऊन ये. तुला नंबर पाठवते, तिकडे गेला की फोन कर तिला. आई थोड्या वेळात क्लासबाहेर येऊन फोन करतो तिला. क्लासमध्ये असल्यामुळे फोन सायलेंट असतो. क्लासमध्ये येऊन पिऊन सांगतो पूजाला बोलावलंय बॅग घेऊन. सर सांगतात तसं तिला कळत कळत नाही कोण आलंय. त्यात आज पहिला दिवस आणि असं. म्हणून जास्त न विचार करता पटकन बॅग घेऊन बाहेर येते. बाहेर गेटवर जॉन असतो. पुढे येऊन मॅम, सर वाट बघतायत गाडीकडे हात करून. पूजा जॉनच्या मागे गाडीकडे जाते. ड्रायव्हर दार उघडतो आणि आत बसायला सांगतो. ती काहीच न बोलता आत जाऊन बसते तर सनी फोनवर बोलत असतो. तिला काही सुचत नसते. जरा ऑकवर्ड वाटत असतं. त्याचा फोन झाला की तिच्याकडे बघतो तर ती मोबाईल बघत असते. जर यायचं नाही तर सांगून जाता येत नाही का? सनी त्याच्या नेहमीच्या कडक आवाजात. मी शांत आणि हळू आवाजात ती, मी सकाळीच बोलले होते क्लास आहे. पूजा, मग फोन का केला नाही? आणि मी केला तर उचलला नाही? सनी, क्लासमध्ये फोन नाही चालत म्हणून सायलेंट केला होता. पूजा, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर असतं म्हणून चिडून सीटवर हात मारते. दोघे शांतच बसतात. थोड्याच वेळात घरी येतात. सनी उतरतो लगेच पुढे चालायला लागतो. आजी हॉलमध्येच असते. पूजा कुठे? आली ना सोबत? आजी, मागे येत आहे. म्हणूनच म्हणतच वर जातो. मागे जॉन आणि शेवटी पूजा येत असते. घर खूपच मोठं आणि छान असतं. आई आणि मोठी आई येतात पुढे. ये बाळा, कशी आहेस? मोठी आई, मी छान आहे, तुम्ही कसे? आणि आजी मामा कुठे आहेत? पूजा इकडे तिकडे बघत, तुझे मामा बाहेर गेले, येतील एवढ्यात. आणि आजी तिकडे बसल्या आहेत, जाऊन बस. आलोच आम्ही. आई पूजा जाते आणि नमस्कार करून कसे आहात आजी? पूजा, मी छान आणि तू आणि तुमच्या घरचे? गेले वाटतं परत पंढरपूरला? आजी, हो आजच गेलेत. पूजा, हो. पूजा, बरं बरं तुला फ्रेश व्हायचं असेल तर तू डायरेक्ट इकडे आलीस. आजी तेवढ्यात इरा येते. हाय वहिनी, कशी आहेस? इरा, मी छान आहे, तुम्ही कसे आहात? पूजा इरा, पूजाला फ्रेश व्हायचं आहे, रूममध्ये घेऊन जा. आजी ओके म्हणून दोघे इराच्या रूममध्ये जायला निघतात. इरा बडबडी असते, सारखं काहीतरी बोलत असते. वहिनी दादा बोलतो का गं? इरा आता पूजाला काय बोलावं कळत नाही. ते कामात असतात ना आणि आमचे फ्लोअर पण वेगळे आहेत. पूजा, हो का? ते पण आहेच आणि त्यात दादा वर्कहोलिक तो तर खूप कधी कधी तर संडेला पण जातो, नाहीतर घरी काम आणून करत असतो. इरा. पूजा काय बोलावं म्हणून शांतच बसते. पूजा फ्रेश होते आणि बाहेर येते. इरा नसते तिथे म्हणून तशीच साडी सावरत खाली जायला निघते. समोरून सनी येत असतो फोनवर बोलत आणि अचानक एकमेकांना धडकतात. ती पडणार तेवढ्यात सनी एका हाताने तिला सावरतो. ती पडणार म्हणून डोळे बंद करते पण ती पडत नाही आणि कोणीतरी कमरेला पकडले असतं म्हणून हळूहळू डोळे उघडते तर सनी एका हाताने कानाला फोन धरलेला असतो तर दुसरा हात पूजाच्या कमरेवर वर असतो. आता दोघे एकमेकांच्या एवढे जवळ असतात की ते एकमेकांच्या डोळ्यात बघत असतात. सनीच्या फोनवर समोरून हॅलो हॅलो म्हणत असतं. दोघांचंही लक्ष सुटतं आणि एकमेकांपासून दूर होतात. आता सनी चिडूनच, नीट बघून चालता येत नाही का? डोळे काय शोला दिलेत का का फक्त काजळ घालून फिरायला? सनी खूपच जवळून डोळ्यात बघत असतो की तिने काजळ लावलंय हे पण दिसतं. आता पूजा चिडते पण त्याच्याच घरी म्हणून हळूच म्हणते, तुम्ही नीट चालायचं, तुम्हाला पण दिले डोळे, ते काय माझ्याच डोळ्यातलं काजळ बघायला? म्हणून ती लगेच निघून जाते. पूजा मनातच, किती विचित्र माणूस आहे, किती लक्ष, माझ्या डोळ्यात काजळ आहे म्हणे. मागून सनी पण येतो. खाली येते तर आता सगळे असतात हॉलमध्ये गप्पा मारत असतात. तिला खूप छान वाटते, एवढी मोठी आणि छान फॅमिली. ती पण हसतच येते आणि त्यांच्यासोबत गप्पा मारत असते. आजी तेव्हा सांगतात, लग्नाची तारीख पंधरा दिवसांनंतरची ठरवलीये. दोन्हीकडे प्रॉब्लेम नाही तुम्हा दोघांना नाही ना काही? पूजा काय बोलावं म्हणून शांतच बसते. एवढ्या लवकर? सनी. हो, आता काय नंतर काय लग्नच करणार आहेस ना, मग काय प्रॉब्लेम? त्यामुळे होऊन जाऊ दे. पंधरा दिवसानंतर आमचं ठरलंय. आजी. हो, तुम्ही दोघे सुट्टी काढा लवकर, शॉपिंग करायची आहे. आई. पूजा, तुला परत रमण सुट्टी देत नाही म्हणाला की मला सांग, मी बघते त्याला. आजी. बरं पूजा. सनी मनातच की ही किती आगाऊ आहे, सुट्टी नाही दिली की लगेच आजीला सांगते. थोड्या वेळाने जेवायला बसतात. आजी मेन खुर्चीवर तर एका साईडला पूजा, दुसऱ्या साईडला सनी बसतो. आज नॉनव्हेज असतं. पूजा, तुला आवडते म्हणून मी चिकन बनवलंय. आई. ती विचार करते, यांना कसं कळालं मला काय आवडतं? मी तुझ्या घरी आधीच फोन करून विचारलं होतं. आई. बरं पूजा, सनीला मासे आवडतात, ते पण मोठ्या आईच्या हातचे. आई. तो आपला शांत बसून जेवत असतो. पप्पा. अरे सनी, तू पण बोल काहीतरी. तुम्ही सगळे बोलताय की मी अजून काही बोलू? सनी. भाई आमच्यासमोर का बोलेल? करण चिडवत तसं सनी रागाने बघतो. तो शांत होतो. सगळे हसत खेळत जेवण करत. मामी, उशीर होतोय, मला जावं लागेल, नाहीतर दहा वाजता हॉस्टेलचा गेट बंद होईल. पूजा. थांब ना आज इकडेच. मोठी आई. नको मोठी मामी, मी जाते, उद्या युनिफॉर्म पण घालायचा असतो ना. पूजा सनीला. जा, पण आता आई पप्पा म्हणायची सवय लाव, मामा मामी नाही. ते आता हसतच. आजी. हो आजी. पूजा. बरं सनी, जा तिला सोडून ये. त्याला वर जाताना बघून. आजी. ड्रायव्हर सोडेल ना? सनी. तू जा, एवढ्या रात्री ती एकटी कशी जाणार? आजी. मी जाते, मला नाही काही प्रॉब्लेम. पूजा. नाही, मी तुला एकटी नाही जाऊ देणार, जा. सनी. आजी. बरं म्हणतो आणि ड्रायव्हर गाडी काढायला सांगतो. पूजा मोठ्यानं नमस्कार करून सगळ्यांनाच निरोप घेते आणि गाडीत बसते. आता सनीने गाडी मुद्दाम हळू घ्यायला लावलेली असते. ती सारखा टाईम बघत असते आणि सनी फोनमध्ये डोकं घालून बसतो. पूजा हळूच ड्रायव्हरकडे बघून म्हणते, दादा गाडी फास्ट घ्या ना, उशीर होईल. सनी डोके वर करून, नाही हळू घे. आता ही जास्त चिडते. मला उशीर होतोय, हॉस्टेलचा गेट बंद झाला तर मला रात्र बाहेर काढावी लागेल. पूजा, हेच तर पाहिजे मला. आता सनी डायरेक्ट बोलतो तसं ती चिडून, थांबवा गाडी, मी जाते कॅब बुक करून. नाही थांबणार गाडी सनी. आता तिला कळतं की तो किती मुद्दाम करत आहे. ती चिडून रागाने बघते तर तो हसत असतो. ती चिडून मोबाईल काढते आणि कोणाला तरी मेसेज करते आणि बाहेर बघत शांत बसते. बरोबर सव्वा दहाला हॉस्टेलसमोर गाडी उभी करतं तर गेट बंद नसतो. ती आता हसतच गाडीतून उतरते आणि बाहेर येऊन, मला माहीत होतं असं काहीतरी करणार म्हणून अर्धा तास आधीच टाईम सांगितला. गेट बंद साडेदहाला होतो, नाहीतर गेटची चावी पण घेऊन ठेवली होती. ती हसतच मुद्दाम बाय करून निघून जाते. आता तो चिडतो, माझ्यापुढे एक पाऊल म्हणून जोरात सीटवर हात मारतो. दोन दिवसानंतर पूजा, सोनाली, ऐश्वर्या कॅन्टीनमध्ये बसलेल्या असतात. पूजे, कधी सांगणार बाकीच्यांना? आता तर लग्नाची तारीख पण काढली. सोनाली, लवकर सांग नाहीतर काय आधीच एंगेजमेंटचं सांगशील. नाही सगळे बोलतील लग्न झाल्यावर सांगते. काय? ऐश्वर्या, बरं थांब आताच सांगते म्हणून ती प्रणाली आणि करणला कॉन्फरन्सवर घेऊन सांगते. दोघे आधी खूप चिडतात नंतर समजून घेतात. काय बोलले? ऐश्वर्या, काय नाही समजून घेतलं आणि करण बघ ना पुण्यातच आहे आपल्याला अजून सांगितलं पण नाही. भेटू बोलला कॅफेला रविवारी. पूजा, ऐशू तुमच्या कॅफेला भेटू. सोनाली चिडवत, ए बाई अजून माझं नाही झालं. ऐश्वर्या, होईल गं, कॅफेचा मालक तुझा आहे मग कॅफे पण तुझंच की. ऐश्वर्या तेवढ्यात कॅन्टीनमध्ये सनी राकेश आणि टीनासोबत येतो आणि तिघे बसतात त्यांचं बोलणं चालू असतं. पूजे, सर बघ त्या मुलीसोबत. पूजा मागे न बघता, असू दे की. पूजा, काही फरक पडत नाही दाखवत सगळे गप्पा मारत असतात. पूजा उठून ऑर्डर द्यायला जाते. येताना सनीकडे बघत नाही पण सनी तिला बघतो आणि ती कुठे जाऊन बसते ते पण बघतो. ते दोघे एकमेकांकडे पाठ करून बसलेले असतात. आता मुद्दाम करायचं म्हणून सनी टीनाशी बोलता बोलता हातावर हात ठेवतो. राकेशला माहिती असतं की टीना त्याच्यावर खूप प्रेम करते म्हणून तो काही बोलत नाही दोघांना आणि राकेशचं लक्ष पूजाकडे असतं पण ती काही मागे वळून बघत नसते. सोनाली तोंडाला हात लावत, पूजे मागे बघ सरांनी त्या मुलीच्या हातावर हात ठेवलाय. पूजा निर्विकारपणे, जाऊ दे तू नको सांगू त्याचं मला मला तू गप खा. तेवढ्यात जॉन येतो आणि सनीच्या कानात काहीतरी सांगतो. ओके चला नंतर भेटू मला काम आहे जावं लागेल म्हणून उठतो. राकेशला शेकहँड करतो तर टीनाकडे वळतो तर मगाशी हातावर हात ठेवल्यामुळे तिची डेअरिंग वाढते आणि डायरेक्ट मिठी मारते. तो ऑकवर्ड होतो पण काही बोलत नाही कारण त्याला पूजाला मुद्दाम असंच काहीतरी दाखवायचं होतं आणि तो निघून जातो. पूजा, आता तर त्यांनी मिठी मारली. सोनाली, सोने ते प्रोजेक्ट पार्टनर आहेत आणि ते बिझनेसमॅन, त्यांचं असंच असतं ते नॉर्मल आहे. ऐश्वर्या समजवण्यात, बरं चला झालं ना खाऊन निघूया म्हणत पूजा उठते. रुपे, तुला काय वाटतंय सरांबद्दल? सोनाली उठत, आजपर्यंत हसून कधी बोलत नाही तर काय वाटणार त्यांच्याबद्दल. पूजाला जाताना बघून राकेश लगेच उठून मागे जातो आणि हाक मारतो. ती थांबते आणि तो जवळ येतो. हाय, काय करतेस? राकेश. ती काहीच बोलत नाही. एक तर अनोळखी आणि त्यात विचारतोय काय करते म्हणून. मला काम आहे म्हणून निघून जाते. राकेश हसत बघत असतो. मागून टीना येते. कोण आहे टीना? माय क्रश. जरा लाजतच राकेश भाई. असे किती क्रश झालेत तुझे? चिडवतच टीना. ए गप गं. पण हिला बघितलं ना हृदयात घंटी वाजते. राकेश भाई. असं काय आहे तिच्यात? टीना तोंड वाकडं करत. विचारलं कधी तुला की तू सनीमध्ये काय बघितलं? राकेश लगेच उत्तर देतो. तशी ती शांत बसते आणि सगळे आपल्या कामाला निघून जातात. नंतर दोन दिवसांनी. पण आमच्यात काहीच सारखं नाही. आम्ही दरवेळेस भांडत असतो. मला नाही वाटत पुढे जाऊन आमचं टिकेल आणि ते कधी बघून हसत पण नाही. आमच्या घरचे चुकीचं तर करत नाहीये ना? पूजा प्रणालीला. तुम्ही दोघे एकमेकांची खोड काढता म्हणून तू कधीतरी शांत बसून बघ आणि घरचे कधी चुकीचा विचार नाही करत. प्रणाली. पण तरी नाही टिकणार वाटतंय. मी घरी बोलू का? पूजा. पूजे, तुझ्या शब्दाचा अर्थ कळतो लग्न मोडायचा, पण विचार पण करू नकोस. तुझं मोडेल तेव्हा तुला काय वाटलं होतं माहीत आहे ना लोकं घरच्यांना कसं बोलतात? तुझ्यामुळे परत एकदा बोलतील दोघांच्या घरच्यांना. त्यामुळे तू विचार पूर्ण काढून टाक आणि लग्नाला तयार हो. प्रणाली. हो बाई, होते तयार. आणि मी घरी नाही काही बोलणार. ओके, पण तू लग्नाला आधी येणार ना? पूजा. हो, येणार आधी चार दिवस. प्रणाली. हा चल बाय पूजा. इकडे सनी आजीला बोलायला जाणार तेवढ्यात आजीच्या रूममधून आवाज येतो. खरंच तुम्ही आनंदी आहे ना सगळे? आजी. हो आई, असं काय विचारता? मोठी आई. नाही गं, पूजा खूप समजूतदार आहे. समजून घेईल सनीला. आणि आपलं घर आतापर्यंत तुम्ही दोघींनी छान सांभाळून एकत्र ठेवले तसं ठेवेल ती. आजी. हो आई, विश्वास आहे आम्हाला. फक्त एवढंच की काल पूजा घरी आली तर तेव्हा सगळे वेगळे थोडं वेगळं वाटलं. ते दोघे बोलायचं तर सोडा, एकमेकांकडे बघत पण नव्हते. आई. तुम्ही पण असेच लाजत होतात नवीन लग्न झालं तेव्हा. मग आजी. भाग्यश्री, होईल सगळे हळूहळू नीट. काळजी करू नको, दोघे समजून घेतील एकमेकांना. मोठी आई. मी आता त्यांना वचन दिलंय, तुमची पूजा आमच्या घरी सुखी राहील, सून नाही तर मुलगी म्हणून. आणि राहिला प्रश्न सनीचा तर तो आपल्या शब्दाबाहेर नवीन नाही. माझा शब्द तो काय मोडणार आहे का? आजी. हो ना आई, सनी पण समजूतदार आहे. तुमचा शब्द तो जपेल. मोठी आई. माझी तर एवढीच इच्छा दोघे सुखी राहावे. आई. सनी तेवढंच ऐकून तिकडून ऐकून रूममधून जातो. विचार करत असतो सगळ्यांनी मला न विचारता बोलून येतात. काय करावं कळत नाही. लग्न तर पंधरा दिवसावर आहे. काहीतरी करावं लागेल. तेवढ्यात थोडं आठवून हसत, मी तर नाही मोडू शकत पण ती मोडू शकते. तेव्हा आता सनी आता पूजालाच ते लग्न मोडण्यासाठी भाग पाडतोय का हे आपल्याला पाहायचंच आहे. ते पाहूयात पुढील भागामध्ये. पण आजचा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर करून.